खरं तर राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये अनेक मुद्दे आहेत. या सगळ्या मुद्द्यांचा उल्लेख खरं तर करण्यासाठी प्रचंड वेळ लागेल, परंतु एका मुद्द्याकडे मला शासनाचं लक्ष वेधायचं आहे, ते म्हणजे जी Pradhan Mantri AwasYojana आपण आहे, ज्याचा उल्लेख राज्यपालांनी आपल्या अभिभाषणामध्ये केलेला आहे. आपण राज्य शासनातर्फे 1 लाख रुपये आणि केंद्र शासनातर्फे 1 लाख रुपये शहरी भागामध्ये देतो. आज माझ्या संगमनेर शहरामध्ये 2,500 घरं असे आहेत, 2,500 कुटुंब असे आहेत, तर एक तर ते स्वतःच्या म्हणजे भाड्याच्या घरामध्ये राहत आहेत किंवा अतिक्रमणित असलेल्या झोपडपट्टीमध्ये राहत आहेत. या लोकांना ज्यावेळेस आम्ही घर देण्यासाठी कोणती योजना तयार करतो, त्यावेळेस या लोकांचं घराची किंमत येते 12 ते 13 लाख रुपये किमान. त्याच्यातून फक्त 2 लाख रुपये ही मदत जी आहे ते केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या माध्यमातून येते आणि 7 ते 8 लाख रुपये किमान त्या लोकांना खिशातून घालावे लागतात, जे देण्याची अजिबात परिस्थिती त्या लोकांची नसते, सामान्य माणसाची नसते. आमच्या इथल्या संजय गांधी नगर असेल, वडारवाडी असेल, अनेक या ठिकाणी असे भाग आहेत की जिथे योजना मंजूर होऊन देखील आजपर्यंत आम्ही 5 वर्षामध्ये तिथे एकही घर बांधू शकलो नाही, कारण त्या लोकांना स्वतःचा जो हिस्सा द्यायचा आहे 7-8 लाख रुपयाचा, तो देण्याची त्यांची ऐपत नाही. आणि म्हणून Pradhan Mantri AwasYojana असेल आणि राज्य शासनाचा जो त्याच्यामध्ये हातभार असेल हा वाढवणं मला असं वाटतं की अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून या लोकांना हक्काचं घर हे 100% शासनाच्या मार्फत मिळालं पाहिजे. या दृष्टीने देखील काहीतरी एक नवीन योजना येणं गरजेचं आहे.